नाही किती सांगू अवगुण, पापाच्या झाल्या राशी, याची गणना करील कोण? विनंती गुरुराया,
स्वामी अंतर लोपाया, नाही केली तुमची सेवा, तेने जन्म गेला वाया. विनंती गुरुराया.
बहुजन्मीचा काम क्रोध
एका ठाई संचरला, माय बाप साधू संत याहीचा मी द्वेष केला. तेने करुणे पाप बहु, मोक्ष न होय जीवाला.
विनंती गुरुराया, स्वामी
अंतर लोपाया, नाही केली तुमची सेवा, तेने जन्म गेला वाया.
विनंती गुरुराया. त्रिदोष माझे अंगी,
तेने करुण मलिन झालो,
गुरु वाक्य आवेरिलो, माया प्रपंच ब्रह्मलो. मारात वातारा स्वामी, तुम्हा शरणागत आलो. विनंती गुरुराया, स्वामी अंतर लोपाया, केली तुमची सेवा, तेने जन्म गेला वाया.
नाही
विनंती गुरुरा. त्रिभुवनी वेदग्रजे सकळ जीवाचा तारक, तुम्हा वाचून सांगा स्वामी, मारू कोणा मी हाक. मध्व मुनी मने सांभाळा, देवा आपुले बालक. विनंती गुरुराया, स्वामी अंतर लोपाया, नाही केली तुमची सेवा, तेने जन्म गेला वाया. विनंती गुरुराया.
दत्तात्रय
महाराज की जय.